सामन्याची वकालत इथे करायची नाही. एका बाजूला तुम्ही काश्मीरमध्ये रक्त सांडत असताना तुम्ही क्रिकेट खेळायला आमच्याकडे येता, लाजा वाटत नाही तुम्हाला? हाच प्रश्न भारतीय जनता पक्षाला आहे. अरे तोंड तरी उघडा, विरोध तरी करा. हिंदुत्ववादी आहात ना? ते जे बाडगे बसलेले आहेत सरकारमध्ये महाराष्ट्राच्या शिवसेना म्हणून बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन वगैरे, बाळासाहेब ठाकरेंचा विचार होता भारत पाक सामना होणार नाही. काय करतायत मिंधे आणि त्यांच्या आमदार खासदार पुढारी? हा काय करतायत? ज्यांनी काय ते मैदान वगैरे उखडलं होतं तेही त्यांच्या पक्षात गेले तसं मला कळलं. पण माझा प्रश्न इतकाच आहे, हा देशद्रोह. ऑपरेशन सिंदूर संपलं नाही, महिलांचा आक्रोश थांबला नाही, आजही सगळीकडे वेदना आहे त्याची, आणि तुम्ही क्रिकेट खेळता पाकिस्तानबरोबर? नाही. शिवसेना माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना हे सहन करू शकत नाही. महिला आमच्या रस्त्यावर येतील
पहलगाम हल्ला हा गृहमंत्र्यांचं अपयश मानलं जात आहे.
100%.
दुसरीकडे जय शाह हे क्रिकेट खेळायला.
मी वारंवार सांगतोय, भारत पाक क्रिकेट सामन्यामध्ये सगळ्यात मोठा जुगार, गॅम्बलिंग, आर्थिक उलाढाल होते आणि म्हणून हे क्रिकेट सामने खेळवले जातात आणि याची सगळी सूत्र गुजरातमधून हलतात. या गॅम्बलिंगची, या जुगाराची ऑनलाईन क्रिकेट, विशेषतः भारत पाकिस्तान, हे कोण आहेत? हे सगळे ऑनलाईन गॅम्बलिंग राजस्थान आणि गुजरातमधून चालवली जातात आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रमुख लोक हे सहभागी असतात. हा आर्थिक उलाढाल आहे. पण त्या आर्थिक उलाढालीमध्ये 26 आमच्या महिलांचा सिंदूर उजाडला गेला, पुसला गेला, ते विसरून गेले, ते विसरून गेले. फक्त राजकारणासाठी हौतात्म्य, भारत पाकिस्तान, पुलवामा, पहलगाव, उरी आणि इतर वेळी व्यापार. शिवसेना 14 तारखेला आपली भूमिका रस्त्यावर दिला. उद्धव ठाकरेंनी स्पष्ट सांगितलं, देशाला हे मान्य नाही आणि हिंदुत्वाला हे मान्य नाही.
म्हणजे 4 दिवस बाकी आहेत. तुम्ही काही निवेदन वगैरे देणार आहात, पंतप्रधानांना पत्र लिहिणार आहात?
कशाला कशाला? मी तुमच्या माध्यमातून सांगतोय. मी आज ट्विट केलं आहे, त्यांना टॅग केलं आहे. निवेदन कशा करता द्यायचं? त्यांना कळत नाही जनतेच्या भावना काय.
त्यांनी याआधी स्पष्टीकरण दिलं की जागतिक स्पर्धा असेल, आशिया कप असेल, चॅम्पियन्स ट्रॉफी असेल, वर्ल्ड कप असेल, त्यात भारत पाकिस्तान सामना खेळवला जाऊ शकतो, कारण त्यात.
ते काही सांगतील, देशाला मान्य नाही. जे खेळतायत त्यांच्या देशामध्ये 26 लोकांचं अशा प्रकारचं निर्घृण मरण त्यांनी पाहिलं.